काय हो, एवढं लॉकडाऊन आहे, आपण घरात आहे, आपल्या आसपासचे सर्वजण घरीच आहेत. प्रशासन वारंवार सांगते घरात बसा, काळजी घ्या, बाहेर जाऊ नका. तरी काही अतिशहाण्या लोकांमुळे ना कोरोनाग्रस्तांची संख्या वाढतीये. ह्यांच्यामुळे ते डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस यांच्यावर ताण वाढतोय, त्यांचे हाल होत आहेत. ते माणसं नाही आहेत का? अहो, ऐकताय ना? कसला विचार करताय एवढा?
विचार करतोय
हं?
ज्यांच्यामुळे आपण आज ताट मानेने जगतोय, आपलं अस्तित्व आहे, आपण रुबाबात आहे, त्यांनी सर्वप्रथम आपल्या देशाला व्हॅल्यू दिली, म्हणजे राष्ट्रप्रथम. पण ही लढाई आपण घरात बसूनच जिंकायची, संयम पाळायचा आहे
हं.
आणि प्रशासनाला मदत करायची. पण ही लढाई आपण जिंकायची, आपण फितूर नाही व्हायचं,
हं.
कारण राष्ट्रप्रथम. विचार कर ना, छत्रपती संभाजी महाराज यांना गनिमाने चाळीस दिवस हालहाल करून मारलं,
हो.
पण त्यांनी राष्ट्रभक्ती सोडली नाही, ते चुकले नाहीत. आणि आपण होईल सर्व ठीक, होईल होईल.
हं.
धन्यवाद डॉक्टर, नर्सेस, पोलीस आणि सफाई कर्मचारी. आज फक्त तुमच्यामुळे आम्ही घरामध्ये सुरक्षित आहोत. तुमचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. हर हर महादेव.
हर हर महादेव.